नानी नानी नानानो नानी नानी. जोरदार टाळ्या Tejaswini ma'am, please few words.
उपस्थित सर्वांना नमस्कार. जेवढे प्रोड्युसर्स आज इथे हजर आहेत, आरती मिश्राजी, कुलकर्णीजी, U F O, Panorama, I think देव तर आहेच प्रोड्युसर, पण आरती माझ्यासाठी जास्त प्रोड्युसर आहे. तर पण आणि सगळ्यात महत्त्वाचा माणूस या टीमचा म्हणजे कोटीगारू. मला वाटतं की मी देववरती नंतर येणार आहे, पण कोटीगारूविषयी बोलते. कुठलाही प्रोजेक्ट करतो आपण जेव्हा, किंवा कुठलीही film आपण जेव्हा बघतो, आता खरं तर लँग्वेज बॅरियर राहिलेलं नाही आहे, कारण आपण सगळे सगळ्या प्रकारचे सिनेमे बघतो, सगळ्या भाषांमधले सिनेमे बघतो. पण मला आनंद या गोष्टीचा, या टीमबरोबर काम करताना या गोष्टीचा आनंद जास्त झाला की कोटीगारूंची ही लँग्वेज नाही, म्हणजे आमचा एक टेक तेलुगूमध्ये असायचा, एक टेक मराठीमध्ये असायचा. त्यांना फक्त त्यातले इमोशन्स कळत होते, त्यांना त्यातले एक्सप्रेशन्स कळत होते. म्हणजे जेव्हा जसा प्रॉब्लेम मला तेलुगूमध्ये संभाषण म्हणजे कुठलेही संवाद फेकण्यामध्ये झाला, तसा प्रॉब्लेम कदाचित त्यांनाही मराठीमध्ये असेल, कारण त्यांना अजिबातच ही लँग्वेज येत नाही. पण आमच्या क्षेत्राची गंमतच ही आहे की आमच्या क्षेत्रामध्ये ना इमोशन्सवरती ही अख्खी इंडस्ट्री, म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टी जेवढी चाललेली आहे ही इमोशन्सवरती चाललेली आहे. आणि हा चित्रपटसुद्धा marathi, तेलुगू आणि इतर चार भाषांमध्ये रिलीज होणार आहे. तर तुमची जी कुठली भाषा असेल त्या भाषेमध्ये तुम्ही हा चित्रपट पाहावा अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि देवविषयी सांगायचं तर मला कौतुक या गोष्टीचं आहे की देव हा पुण्यात वाढलेला मुलगा आहे, महाराष्ट्रातल्या भूमीतला मुलगा आहे, आणि कदाचित तो ही film फक्त तेलुगूमध्ये करू शकला असता, कारण याचे दिग्दर्शक स्वतः तेलुगू आहेत, पण किंवा अजून कुठल्या लँग्वेजेसमध्ये करू शकला असता, पण तो पुण्यात वाढल्यामुळे, तो महाराष्ट्रात वाढल्यामुळे त्याला कुठेतरी असं वाटलं की मी महाराष्ट्राचं काहीतरी देणं लागतो, आणि म्हणून त्यांनी हा चित्रपट मराठीमध्ये सुद्धा केला. त्याच्यामध्ये खूप marathi कलाकारांना काम दिलं, संधी दिली, आम्हाला त्याच्यामध्ये आत्मसात केलं. तर याबद्दल देव तुझे खूप खूप आभार आणि खूप साऱ्या शुभेच्छा. मी आणि प्रवीण दादांनी I think पहिल्यांदाच या चित्रपटात एकत्र काम केलं. इंडस्ट्रीत आपण असतोच, म्हणजे कायम भेटतच असतो, पण काम करताना या माणसाबरोबर मला जी मजा आली आणि त्याच्यानंतर डबिंग करताना सुद्धा या माणसानी माझा परफॉर्मन्स इतका एलिव्हेट केलेला आहे फिल्ममध्ये. तर आज जे काही स्टेजवरती दोन चार शब्द माझ्याविषयी बोलले जात आहेत आणि बोलले गेलेत, त्याच्यात खूप श्रेय प्रवीण दादाचं आहे. तर thank you so much दादा. आणि कोटी गारू सर, मैं क्या बोलू आपके बारे में? म्हणजे लिटरली मला असं वाटतं की मूर्ती लहान कीर्ती महान हे करेक्ट यांना शोभणारं वाक्य आहे.
क्या बात आहे, जोरदार ताली.
अत्यंत सालस, अत्यंत साधेपणा, म्हणजे अख्ख्या क्रूमध्ये मला असं वाटतं आमच्याकडे खूप टेक्निशियन्स साऊथमधनं आले होते आणि म्हणजे लिटरली इतका साधेपणा या लोकांमध्ये असतो आणि वेळेच्या बाबतीत इतकी वेळ व्यवस्थित पाळली जाते. हे खरंच आमच्या इंडस्ट्रीमध्ये आम्ही शिकावं अशी गोष्ट होती आणि आम्हाला खूप मजा आली काम करताना याच्याबद्दल. तुम्ही महाराष्ट्रात आलात, marathi चित्रपट बनवलात, याबद्दल मनपूर्वक धन्यवाद आणि तुम्हाला महाराष्ट्रामधल्या एका मुलीकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.